नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा राजीनामा जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. राज्य सरकारचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा हा राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांच्याकडे सोपवला आहे. तसेच यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांनी देखील आपल्या उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आहे. दरम्यान राज्यात नवीन सरकार स्थापन होईपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच राहतील. काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून तेच कामकाज पाहणार आहेत. राज्यात विधानसभा निकालांचा कल लागलेला आहे. यात आता कोण मुख्यमंत्री होणार याकडे राज्याचे लक्ष लागलेले आहे. आपल्याला काय वाटतं, मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली पाहिजे? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.